नमस्कार मित्रांनो, कार वर्कमध्ये आपलं स्वागत आहे. तर आपल्या गाडीची ऑइल बदली कधी करायची आहे, किती किलोमीटरला करायची आहे, ते आपल्या गाडीमध्ये सगळी डिटेल असते. पण आपल्याला माहीत नसते की आपली ऑइल बदली कधी करायची. आपण विचारतो सर्व्हिस स्टेशनला की आपली ऑइल बदली कधी आहे, मग त्यांनी फोन करणार, मग तो मला सांगणार. त्यापेक्षा आपली गाडी स्वतःहून सांगते किती किलोमीटरला आपली रनिंगला ऑइल बदली करायची आहे. तर हे बघा कसे, ही ह्युंदाई i20 आहे. अशा बऱ्याचशा गाड्या आहेत जे कधी ऑइल बदली करायची आहे तुम्हाला मीटरमध्ये दाखवतात. त्यांचे पण व्हिडिओ मी आपल्या चॅनलवर लवकरच टाकेन. पण ही ह्युंदाई i20 आहे, ह्याचे तुम्ही बघू शकता. हे नंतर इग्निशन ऑन केला, बटन स्टार्ट आहे. ही होत नसेल तर हे बघा, हे बटन दाबल्यानंतर आपल्या मीटरला येते असे की आपली ऑइल बदली कधी करायची आहे. हे बघा, 7822 किलोमीटरला आपली ऑइल बदली करायची आहे. 363 दिवस त्याची कॅपॅसिटी असते ऑइलची. तर असे दाखवते. असे बरेचसे व्हिडिओ, आपले बरेचसे गाड्या आहेत, त्याचे व्हिडिओ आपल्याला या चॅनलवर बघायला मिळेल. त्यासाठी आपल्याला सबस्क्राईब करायला लागेल चॅनलसाठी. ओके, धन्यवाद.